नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी घेऊन आलोय तो म्हणजे असा की IAS अधिकारी, ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकर यांचं वादग्रस्त प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतंय. पूजा खेडकर यांनी अनेक घोटाळे केलेत, अनेक भानगडी केल्यात, अनेक कारनामे केलेत असं सोशल मीडिया आणि माध्यमाच्या माध्यमातून जनतेसमोर महाराष्ट्रातले येत आहे आणि यामुळं पंतप्रधान कार्यालय सुद्धा खडबडून जागं झालेले आहे आणि त्यांनी सुद्धा या प्रकरणाची संपूर्ण माहिती महाराष्ट्र सरकारकडून त्या ठिकाणी मागवलेली आहे. लोकसेवा आयोगानं सुद्धा ती माहिती मागवलेली आहे. मित्रांनो, पूजा खेडकर या वादग्रस्त ठरलेल्या आहेत, परंतु त्यांच्यासोबत त्यांचा गॉडफादर कोणीतरी आहे, राजकीय त्यांच्यावर वरदहस्त आहे असं सुद्धा सोशल मीडियातून बोललं जात आहे. परंतु या सगळ्या घडामोडी घडत असताना त्यांच्यासोबत एक नाव जोडलं गेलं आणि ते म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीस असलेल्या आणि सध्या विधान परिषदेवर आमदार म्हणून गेलेल्या pankjatai munde यांचं. वास्तविक पाहता वादग्रस्त ठरलेल्या पूजा खेडकर यांच्याशी आणि pankaja Munde यांचं काही नातं आहे का, यांचा काही संबंध आहे का, याविषयी महाराष्ट्रामध्ये चर्चा जाते आणि याचा सखोल आपण अभ्यास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की पूजा खेडकर या वादग्रस्त ठरलेल्या आहेत त्यांच्या कारणामुळे, कारण IAS दर्जा त्यांना मिळवायचा होता आणि त्यांना ट्रेनी अधिकारी म्हणून महाराष्ट्रामध्येच यायचं होतं, त्यासाठी त्यांनी अनेक बनावट कागदपत्र जोडलेले आहेत. अनेक कागदपत्र जोडत असताना त्यांनी जो गोंधळ घातलेला आहे तो गोंधळ आता चव्हाट्यावर येतोय. विशेष म्हणजे दृष्टीदोषाचं प्रमाणपत्र त्यांनी काढलेलं आहे, त्यासोबत आता अस्थि व्यंग असल्याचंही प्रमाणपत्र त्यांनी काढलेलं आहे आणि मानसिक आजारी असल्याचं सुद्धा प्रमाणपत्र त्यांनी मिळवलंय. म्हणजेच वेगवेगळ्या आजाराने त्या ग्रस्त आहेत आणि त्या विकलांग आहेत, बहुविकलांग आहेत, या कॅटेगरीमधून त्यांनी IAS दर्जा या ठिकाणी प्राप्त केलेला आहे असाही त्यांच्यावर आरोप झालेला आहे. आणि दुसरा भाग असा की त्या वंजारी समाजाच्या आहेत, म्हणजे त्या OBC मध्ये येत आहेत, परंतु OBC मध्ये येत असताना NT3 या प्रवर्गाचा त्यांनी फायदा घेतलेला आहे आणि त्यांचं वार्षिक उत्पन्न, त्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे लाखोंच्या संख्येत, लाखोंच्या रुपयामध्ये आहे. त्यासोबत त्यांचे वडील असलेले दिलीप खेडकर हे की माजी सनदी अधिकारी आहेत, ते भारतीय जनता पार्टीशी निगडीत होते. विशेष म्हणजे त्यांचे भाऊ हे भारतीय जनता पार्टीचे 5 वर्ष तालुक्याचे अध्यक्ष होते, नगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्याचे ते अध्यक्ष होते. आणि दुसरा भाग, पूजा खेडकर यांच्या ज्या आई आहेत, दिलीप खेडकर यांच्या पत्नी आहेत डॉक्टर मनोरमा खेडकर, या सुद्धा मनोरमा खेडकर या भालगावच्या सरपंच त्या ठिकाणी होत्या, हे सुद्धा मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि नुकतंच दिलीप खेडकर यांनी लोकसभेची निवडणूक लढलेली आहे. या शपथपत्रामध्ये त्यांनी स्वतःची प्रॉपर्टी जी दिलेली आहे ती 40 कोटीची प्रॉपर्टी दिलेली आहे. त्यामध्ये 150 एकर शेतजमीन आहे, सोनं आहे, हिरे, यासोबत त्यांच्याकडे 6 गाड्या आहेत, 7 फ्लॅट आहेत, वेगवेगळ्या VIP गाड्या आहेत. आणि एवढंच नाही तर पूजा खेडकर यांच्या नावावर जवळपास 17 ते 20 कोटीची प्रॉपर्टी सुद्धा आहे. एवढी प्रॉपर्टी जर असेल आणि जर ते OBC असतील तर त्यांना OBCचा लाभ, आरक्षणाचा लाभ त्या ठिकाणी घेता येत नाही, कारण नॉन क्रिमिलेयर हे सर्टिफिकेट त्यांना मिळवावं लागतं. वास्तविक पाहता 8 लाखाच्या आत कुटुंबाचं उत्पन्न असेल तरच त्यांना नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट मिळतं. परंतु पूजा खेडकर यांच्या फॅमिलीकडं कोट्यवधीची प्रॉपर्टी असताना सुद्धा त्यांना नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट कसं मिळालं, त्याचाही फायदा आणि गैरफायदा घेण्याचा प्रकार पूजा खेडकर यांनी IAS अधिकारी होताना केल्याचा या ठिकाणी आढळून येत आहे आणि बहुविकलांग याचे सुद्धा प्रमाणपत्र त्यांनी मिळवले. अनेक प्रकरणं चव्हाट्यावर येत आहेत. या व्यतिरिक्त पूजा खेडकर यांच्या ज्या आई आहेत मनोरमा खेडकर यांनी पिस्तोलचा धाक दाखवून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दबाव टाकलेला आहे. तो व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय आणि आता पूजा खेडकर असतील, दिलीप खेडकर असतील आणि त्यांच्यासोबत इतर 7 अशा लोकांवर पुणे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांची तपास आणि पोलीस या ठिकाणी घेत आहेत. परंतु दुसरीकडे पूजा खेडकर या वादग्रस्त ठरल्या, त्यांच्यावर कदाचित गुन्हा दाखल होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि विशेष म्हणजे त्यांचं जे प्रशिक्षण कालावधी आहे पुण्यामध्ये कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांच्या हाताखाली त्यांना ट्रेनिंग अधिकारी म्हणून पाठवलं होतं. तिथं त्यांनी अनेक मागण्या केल्या. प्लॉटची, बंगल्याची मागणी केलेली आहे, VIP गाडीची मागणी केलेली आहे, स्वतःची प्रायव्हेट ऑडी गाडी त्यांनी मिळवली आणि त्या ऑडी गाडीवर त्यांनी लाल अंबर दिवा सुद्धा वापरला, जो की वापरता येत नाही, त्याला बंधन आहे, असा सुद्धा गैरवापर त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. या सगळ्या घडामोडी ते वादग्रस्त ठरल्या, चर्चेला आल्या. परंतु एवढ्या सगळ्या घटना घडत असताना कुणीतरी राजकीय वरदहस्त आहे अशी जी काही महाराष्ट्रामध्ये चर्चा होते आणि या चर्चेला जोडून pankjatai munde यांचं नाव त्या ठिकाणी जोडल्या जात आहे. वास्तविक पाहता खरंच pankjatai munde यांचा पूजा खेडकर यांच्या IAS अधिकारी होण्याशी काही संबंध आहे का, याची ज्यावेळेस आपण माहिती घेतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की पूजा खेडकरचं कुटुंब हे pankjatai munde यांचं चाहता आहे आणि दिलीप खेडकर, पूजा खेडकरांचे वडील, यांनी pankjatai munde यांना लोकसभेची आणि राज्यसभेची उमेदवारी मिळावी, त्या खासदार व्हाव्यात यासाठी मावठा देवीला त्यांनी साकडं घातलं होतं आणि 1.5 किलो चांदीचा मुकुट मी पंकजाताई खासदार झाले तर देवीला वाहील असं सुद्धा नवस ते बोलले होते. आणि विशेष म्हणजे हा नवस फेडताना pankjatai munde या मावठा देवीच्या मंदिरामध्ये उपस्थित होत्या आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये हा नवस फेडला गेला, त्याचे फोटो व्हायरल झाले. दुसरा भाग असा येतो की सोशल मीडियावर एक माहिती आणि चेक त्या ठिकाणी व्हायरल होतोय. तो चेक असा आहे की मनोरमा खेडकर, ज्या की पूजा खेडकरच्या आई आहेत, त्यांनी pankjatai munde यांच्या गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला 12,12,012 रुपयांचा चेक दिलाय, तो व्हायरल होतोय. एवढीच काय ती घटना आहे. या घटनेमुळं pankjatai munde यांचा पूजा खेडकर यांच्या प्रकरणाशी संबंध आहे असं सोशल मीडियावरून त्या ठिकाणी पसरवल्या जात आहे. वास्तविक पाहता या घटनेची पूर्ण माहिती घेतल्यानंतर एक भाग लक्षात येतो. pankjatai munde यांनी सुद्धा थेट पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की मी माझ्या परिक्रमा जी काही त्यांनी शिवशक्ती परिक्रमा काढली होती, या शिवशक्ती परिक्रमामध्ये मावठा देवीच्याही दर्शनाला मी गेले होते आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं अनेक भाविक जमले होते, अनेक लोक जमले होते. त्यावेळेस मी दर्शन घेत असताना तिथं कुणीतरी मुकुट त्या देवीला दिला हे मला त्या ठिकाणी समजलं. कशासाठी दिला हे मला माहीत नव्हतं असंही त्यांनी सांगितलं. परंतु दुसरा भाग असा सांगितला की जो चेक सोशल मीडियावर फिरतोय की गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानला त्यांनी दिलाय, वास्तविक पाहता हा कुठलाही चेक आमच्या प्रतिष्ठानला आलेला नाही, यातला एकही रुपया मी घेतलेला नाही आणि माझ्याकडे जमाही झालेला नाही.
जर असा कोणी चेक लिहित असेल आणि तो कोणाच्याही नावावर लिहित असेल आणि तो व्हायरल सोशल मीडियावर करत असेल आणि त्याचा संबंध जर आपल्याशी जोडला जात असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. उद्या जर असं जर कोणी करत असेल तर उद्या कोणी पंतप्रधानांच्या नावानं चेक देईल, तो सोशल मीडियावर टाकेल, याचा अर्थ का ते पैसे पंतप्रधानांनी घेतले का किंवा त्यांना मिळाले का, असाही प्रतिप्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. एकंदरीत माझा म्हणजे pankajatai munde असं बोलल्यात, एकंदरीत माझा आणि पूजा खेडकर यांचा जो संबंध जोडण्याचा प्रकार होतोय हा गैरप्रकार आहे, चुकीचा आहे. अशा पद्धतीनं चुकीचा जर कोणी गैरसमज करत असेल आणि माझी जर मानहानी होईल असं जर कोणी करत असेल तर त्याच्या विरोधात मी कायदेशीर कारवाई करील, असा सुद्धा थेट इशारा pankajatai munde यांनी दिलेला आहे. तसं जर पाहिलं तर pankajatai munde आणि पूजा खेडकर यांची फॅमिली जरी जवळीकता असली, एकमेकांची ओळख जरी असली आणि दिलीप खेडकर यांचे कुटुंबीय ते भारतीय जनता पार्टीशी जरी निगडीत असले तरी तो एक रिलेशन, ते राजकीय संबंध हा वेगळा असतो. कारण प्रत्येक नेत्याला आपल्या कार्यकर्ते जिथं बोलवतात तिथं जावं लागतं, परंतु तो कार्यकर्ता काय गैरकर्ता करतो हा तो नेत्याला माहितीच असतं, असं काही नाहीये. या पूर्वीच्या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी आपण पाहिलेल्या आहेत, अनेकावर टाडा अंतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत, हद्दपारीच्या कारवाई झालेल्या आहेत, 307 302 चे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे सगळं झाल्यानंतर त्या आरोपींचे फोटो मुख्यमंत्र्यांपासून तर वेगवेगळ्या मंत्र्यांपर्यंत कसे फोटो काढले गेले आणि ते व्हायरल सोशल मीडियावर करून त्या नेत्यांचा सुद्धा याच्याशी संपर्क आहे, संबंध आहे असं दाखवण्याचा प्रकार सोशल मीडियाच्या माध्यमातून काही कार्यकर्त्यांनी केलेला आहे. यापूर्वीच आपण पाहिलेले. अगदी तशाच पद्धतीनं pankajatai munde आणि पूजा खेडकर यांच्या कुटुंबाचे जरी नातं असलं किंवा रिलेशन असलं राजकीयदृष्ट्या तरी त्याचा आणि पूजा खेडकर यांच्या IAS होण्याचा कुठंही संबंध या ठिकाणी सापडून येत नाही, जुळत नाही, मिळत नाही, हे आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागतंय. परंतु राजकीय घडामोडी घडत असताना पंकजाताईंना प्रश्न विचारला की हे आज का होतंय, तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की 5 वर्ष माझ्याविषयी कोणी बोललं नाही, माझ्याविषयी कोणी आरोप केले नाही किंवा पूजा खेडकर यांच्या कुटुंबाशी माझं नातं आणि संबंध जोडला गेला नाही, पण आज मी केवळ विधान परिषदेवर गेले म्हणून राजकीय हेतून प्रेरित होऊन मला बदनाम करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक कोणीतरी करतंय असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी बोललेले आहे. परंतु हे सगळ्या घडामोडी पाहत असताना pankajatai munde यांचा थेट पूजा खेडकर यांच्या IAS नियुक्तीपर्यंत कुठलाही संबंध नाही हे तरी आज या ठिकाणी pankajatai munde यांच्या बोलण्यातून सिद्ध होत आहे. परंतु राहिला भाग असा, पूजा खेडकर या ज्या वादग्रस्त ठरलेल्या आहेत त्यांची चौकशी लागलेली आहे, लोकसेवा आयोगानेही त्यांची चौकशी सुरू केलेली आहे, त्यांची ट्रेनिंगही त्या पुण्यातील त्या ठिकाणी थांबवलेली आहे आणि त्यांना मसुरी या ठिकाणी परत बोलवले गेलेले आहे. आता त्यांची त्या ठिकाणी चौकशी होईल आणि त्या जर त्या ठिकाणी दोषी आढळल्या तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई होईल, हे सुद्धा या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. DS न्यूजच्या माध्यमातून मी आपल्या प्रेक्षकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की कुठल्याही एका फोटोवरून किंवा एखाद्या घटनेवरून कोणाचेही कोणाशी संबंध जोडत असताना आपण काळजी घेतली पाहिजे, कारण त्यामुळे एखाद्याचं राजकीय करिअर सुद्धा संपुष्टात येऊ शकतं आणि एकाची बदनामी सुद्धा होऊ शकते. अनावधानानं आपल्याकडून जर अशा प्रकार जर होत असतील तर आजच आपण हे प्रकार बंद केले पाहिजे. मात्र जर खऱ्या अर्थानं दोषींच्या सोबत जर कोणी आढळून येत असेल आणि तोही दोषी असेल तर मग मात्र ते प्रकरण चव्हाट्यावरच आणलं पाहिजे, तरच महाराष्ट्रातली सुज्ञ जनता म्हणून तुम्हाला आम्हाला या ठिकाणी सन्मानानं राहता येईल. हे सुद्धा आव्हान मी आपल्याला या ठिकाणी करेल. मित्रांनो, या व्हिडिओबाबत, या माहितीबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते, म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.